Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी खास आणि चविष्ट गूळ आमसुलाचं वरण बनवणार आहे. ही माझी फेवरेट डिश आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोप्या पद्धतीने आणि थोडक्यात साहित्याने हे वरण आपण तयार करणार आहोत. तर जे व्हेजिटेरियन आहे त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी फार आणि खास रोजच्याच वापरातलं साहित्य लागणार आहे. हे गूळ आमसुलाचं वरण माझं पर्सनल फेवरेट आहे, तुम्हालाही आवडेल असं आहे. 2 ते 3 शिट्ट्या देऊन मी डाळ छान शिजवून घेतली आहे. ही तुरीची डाळ मी शिजवून घेतली आहे कुकरमध्ये. अशा प्रकारे डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे गूळ आमसुलाचं वरण बनवलं जातं. याला आंबट वरण असेही म्हणतात. बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे आपण, ठेचलेला लसूण घेतलेला आहे, बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे आणि शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. हे वरण तुम्ही एकदा खाल्लं ना की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होईल. भांडा छान आपण गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. हाय फ्लेमवर फोडणी दिल्याने खमंग फोडणी बसते आणि वरण खूप स्वादिष्ट बनते. तुम्हाला तेच तेच डाळीचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर हे वरण तुम्ही जरूर ट्राय करा. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान आपण तडतडून घेणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा, फोडणी देताना फ्लेम हाय ठेवूनच फोडणी द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे, ते सुद्धा छान आपण तडतडून घेणार आहोत. मग आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तरी तुम्हाला जमेल. आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. हिंगामुळे वरणाला खूप भन्नाट असा स्वाद येतो. आता आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण छान खरपूस होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एक आपण लाल मिरची टाकणार आहोत, ती सुद्धा छान हाय फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायची आहे. फोडणीचा खमंग सुवास घरभर दरवळला आहे. हे वरण तुम्ही दुपारच्या जेवणासाठी बनवू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. छान एकजीव करून घेणार आहोत आपण टोमॅटो. झटपट आणि पौष्टिक असं हे वरण आहे.
सर्वांनाच हा वरणाचा वेगळा स्वाद नक्की आवडेल. चव अशी की सर्व प्रकारचे वरण डाळ तुम्ही विसरून जाल. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहेत. शेंगामुळे वरणाला एक नंबर स्वाद येतो. थोडीशी कोथिंबीर टाकून छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. चवीला चव देणारं हे गूळ आमसुलाचं वरण तुम्हाला नक्की आवडेल. मस्त आपण शेंगा शिजवून घेणार आहोत. हाय फ्लेमवर परतून घ्यायचे शेंगा आपल्याला. शेंगांमुळे वरणाला जबरदस्त चव येते. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. 2 मोठे चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे मसाले त्या शेंगांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही दुपारच्या जेवणासाठी किंवा खास गेस्टसाठी बनवू शकता. छान आपण एकजीव करून घेणार आहोत सर्व मसाले. फक्त 5 ते 6 मिनिटात ही वरण तयार होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शेंगा शिजण्यासाठी पाणी टाकलं आहे आपण. छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. छान उकळी आली आहे वरणाला, तुम्ही बघू शकता. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे गूळ आमसुलाचं वरण. बऱ्याच ठिकाणी याला आंबट वरण असेही म्हटलं जाते. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. आता आपण बघणार आहोत शेंग शिजली आहे का. शेंग आपली बऱ्याचपैकी शिजली आहे. आता जी डाळ आपण शिजवून घेतलेली ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त कड काढायचा आहे डाळीचा आपल्याला. हे गूळ आमसुलाचं वरण सेम सांबारसारखं लागते. हे गरमागरम वरण भातासोबत वाढलं की एक नंबर लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिंच टाकायचे आहेत आणि गूळ टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त कड काढायचे आपल्याला वरणाचा. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ हवं असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता.
आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही वरणाचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असणार, पण हे गूळ आमसुलाचं वरण तुम्ही जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. हे बघा, रंग आणि सुगंध अफलातून. हे वरण बघताच पोटात कावळे ओरडायला लागतात. ही चव शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला समजेल. छान कड आला आहे वरणाला. गरमागरम गूळ आमसुलाचं वरण खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.